शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय. शिवलीलामृतातील अकराव्या अध्यायाचे महात्म्य विशेष आहे. तो नित्य एकदा व ज्यांना शक्य असेल त्यांनी त्रिकाल वाचावा. या अध्यायाच्या पठणाने एकादश रुद्र प्रसन्न होतात. रुद्राध्याय पाठाचे आणि एक हजार कपिला गायी दान केल्याचे पुण्य मिळते. महानंदाची कथा. पूर्वी काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या नगरात महानंदा नावाच्या एक गणिका राहत होत्या. मदनांनाही मोह पडेल असे त्यांचे सौंदर्य होते. त्या अतिशय श्रीमंत आणि ऐश्वर्यसंपन्न होत्या. त्यांच्याकडे रत्नखचित छत्र, रत्नखचित दांड्या असलेली चामरे, रत्नखचित पादुका, बहुमूल्य वस्त्रे, सोन्याचा रत्नजडित पलंग, चांदण्यासारखी शुभ्र आणि मृदू मुलायम शय्या, दिव्य अलंकार, सुवासिक अत्तरे, सुसज्ज महाल, गोधन, महिषी, अश्व, गज, रथ, पालख्या, दासदासी असे सर्व वैभव होते. त्या भाग्यवान होत्या. त्यांच्या घरी त्यांचा आई व भाऊ राहत असत. त्यांचे सुस्वर मधुर गायन ऐकून किन्नर तटस्थ होत असत, कोकिळ मौन धारण करत असत आणि श्रोते तल्लीन होऊन मान डोलवत असत. त्यांच्या घरी राजे, महाराजे व श्रीमंत लोक येत असत. त्यांच्या नृत्य कौशल्यास दाद देत असत. महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करत असत. गणिका असूनही त्या पतिव्रतेसारख्या वागायच्या. त्या एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची सेवा करायच्या त्या कालावधीत तोच आपला पती आहे असे समजून वागायच्या. त्यावेळी त्या अन्य कोणाचाही विचार करत नसत. मग भोगेच्छेने प्रत्यक्ष इंद्र जरी त्यांच्या द्वारी आले तरी उपयोग होत नसे. म्हणूनच त्यांचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत असत. महानंदा परम शिवभक्त म्हणून प्रख्यात होत्या. त्या सोमवार प्रदोष व शिवरात्री आदी शिवव्रते करायच्या. ब्राह्मणांच्या हस्ते भगवान शंकरांना अभिषेक करायच्या. रोज एक लक्ष बिल्वदलांनी शिवजींची पूजा करायच्या. श्रावण मासात कोटी लिंगार्चन करायच्या. त्या उदार होत्या, दानशूर होत्या. नेहमी अन्नछत्र चालवायच्या आणि याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट करायच्या. महानंदांनी आपल्या घरात एक कोंबडा आणि एक माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून त्यांना नाचायला शिकवले होते. त्यांनी आपल्या नृत्यशाळेत एक शिवलिंग स्थापन केले होते. पाळलेला कोंबडा आणि माकड यांना त्या तिथेच बांधून ठेवत असत. त्या तिथे शिवपुराण ऐकायच्या. शिवजींच्या पुढे सप्रेम भक्तीने नृत्य गायन करायच्या. कोंबड्याच्या आणि माकडाच्या गळ्याला कपाळाला भस्म लावायच्या आणि त्यांनाही कौतुकाने शिवजीपुढे नाचवायच्या. अशा प्रकारे त्यांच्या संगतीने त्या मूक प्राण्यांनाही शिवभक्ती घडत होती. एकदा शिवजींनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते व्यापाऱ्याचे रूप घेऊन त्यांच्या सदनी गेले. ते इतके सुंदर होते की महानंदा त्यांच्याकडे पाहतच राहिल्या. त्यांनी त्यांचे हसून स्वागत केले. त्यांच्या हाताला धरून रत्नजडित पलंगावर बसविले. त्यांची पूजा केली. त्यांच्या हातात एक मौल्यवान कंकण होते. त्यांचे लक्ष त्याकडे गेले. तेव्हा त्या उत्स्फूर्तपणे म्हणाल्या, ही स्वर्गातील वस्तू आहे असेच वाटते. हे विश्वकर्म्यांनीच बनवले असावे, कारण अशी अनुपम निर्मिती करणे मानवाला शक्यच नाही.
ते ऐकून सौदागरांनी आपल्या हातातील ते कंकण काढून त्यांच्या हातात घातले. तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेना. त्या म्हणाल्या, हे कंकण जसे पृथ्वी मोलाचे आहे तशी मी ही अत्यंत दुर्लभ अशी बत्तीस लक्षणी नारी आहे. आजपासून तीन दिवस मी तुमची दासी आहे आणि तुमची एकनिष्ठेने सेवा करणार आहे. ते मान्य करून सौदागरांनी वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले. ते इतके तेजस्वी होते की त्यापुढे सूर्यप्रभाही फिकी पडावी. महानंदा तल्लीन होऊन त्याकडे पाहतच राहिल्या व जय जय चंद्रमौळी असे म्हणून नतमस्तक झाल्या. सौदागर म्हणाले, महानंदा, मी शिवभक्त आहे आणि हे लिंग मला प्राणाहूनही प्रिय आहे. हे तीन दिवस नीट जपून ठेव. आता एकच गोष्ट सांगतो. माझे व्रत अतिशय कठीण आहे. त्यामुळे हे दिव्य शिवलिंग भंगले वा दग्ध झाले तर मी जिवंत राहणार नाही. मी तत्काळ अग्निप्रवेश करीन. हे मान्य करून त्यांनी ते लिंग घेतले आणि ठीक आहे, मी काळजी घेईल असा शब्द देऊन ते आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवले. रात्र झाली. एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेऊन सौदागर आणि महानंदा उभयंता झोपी गेले. काही वेळाने शिवजींनी आपले अभिनव लीला कर्तृत्व दाखवले. महानंदाच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी त्यांनी निजमायेने नृत्यशाळेस आग लावली. अल्पावधीतच आग भडकली. त्याने नृत्यशाळेला चहूबाजूने वेढले. लोकगर्दी जमा झाली. महानंदाचे सेवक आणि दासी आग विझवण्याचा कसोशीने प्रयत्न करू लागल्या. ती गडबड ऐकून सौदागरांनी महानंदांना उठवले. म्हणाले, अहो उठा, तुमच्या घराला आग लागली आहे बघा. तेव्हा त्या खडबडून उठल्या आणि नृत्यशाळेकडे धावल्या. त्यांनी भडकलेल्या आगीत उडी घेऊन आधी कोंबड्याची व माकडाची मुक्तता केली. ते दोघे घाबरून वनात पळून गेले. तो अग्नी नृत्यशाळेला भस्म करूनच शांत झाला. सौदागर चिंतामग्न झाले. त्यांनी विचारले, काय हो, माझे दिव्यलिंग जपून ठेवले आहेत ना? ते ऐकताच महानंदा घाबरल्या. ऊर पेटून आक्रोश करू लागल्या. म्हणाले, हाय रे दुर्दैवा, हे कसे घडले? नृत्यशाळेत ठेवलेले लिंगही भस्म होऊन गेले. आता मी काय करू? माझ्याकडून हा केवढा भयंकर अपराध घडला. त्या समयी त्यांच्या दुःखाला अंतच नव्हता. ते ऐकून सौदागर फारच व्यथित झाले. अरे रे, आज माझे दिव्य आत्मलिंग नष्ट झाले. आता जगण्यात काहीच अर्थ राहिलेला नाही. म्हणून मीही अग्निप्रवेश करून प्राणत्याग करतो, असे म्हणून ते उठले. त्यांनी शुष्क काष्टे रचून अग्नी प्रदीप्त केला. एकदा महानंदाकडे पाहिले आणि ओम नमः शिवाय असे म्हणून त्या अग्निकुंडात उडी घेतली. ते पाहून लोक हळहळले. महानंदाच्या शोकाला पारावार राहिला नाही. महानंदाने सौदागरांना तीन दिवसाच्या सेवेचा शब्द दिलेला होता आणि त्यांच्या स्वतःच्या धारणेप्रमाणे त्या तीन दिवसासाठी ते त्यांचे पती होते. आता त्यांचे निधन झाले होते. म्हणून त्यांनीही सहगमन करायचे ठरवले. त्यांनी ब्राह्मणांना बोलून रोख द्रव्यासह आपली सर्व संपदा त्यांच्याकडून लुटवली. आपला वाडा, गुरे, वासरे, अश्व, गज आदी सर्वच दान केले. स्नान करून शुभ्र वस्त्र धारण केले.
सर्वांगी भस्म लावून रुद्राक्ष धारण केली व आपल्या सेवकांना लाकडे रचून चिता प्रदीप्त करायला सांगितले. त्यांनी सर्वांचा अखेरचा निरोप घेतला. अग्नीला नमस्कार केला. हृदयात भगवान शंकराचे ध्यान केले आणि हर हर शंकर असा नामघोष करून निशंक मनाने भडकलेल्या चिताग्नीत उडी घेतली. तर काय आश्चर्य, त्याच क्षणी त्या भयंकर अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रकट झाले. पाच मुखांचे, दहा हातांचे, मस्तकी जटाभार, त्यावर शोभिवंत चंद्रकोर, ऊर्ध्वभागी झुळझुळ वाहणारी धवलवर्ण गंगा, भाळी अग्निसमान धगधगीत तृतीय नेत्र, नीलवर्ण कंठ, खडंगधारी, भस्मचर्चित सर्वांग, त्यावर धारण केलेली सर्पभूषणे, कमरेस व्याघ्रांबर, अंगावर पांघरलेले गजचर्म, गळ्यात नरमुंडांच्या माळा अशा दिव्य स्वरूपाच्या त्या महायोगी आदिनाथांनी आपल्या दहा भुजा पसरून त्यावर वरचेवर झेलले. संकटात भक्तांचे रक्षण करणारे आणि शरणागतांना अभय देणारे ते महाप्रभू महानंदाची निर्वाणीची भक्ती पाहून अगदी प्रसन्न झाले होते. ते म्हणाले, महानंदा, तुमचे सत्व पाहण्यासाठी मीच सौदागराच्या रूपाने आलो होतो. मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्ही माझ्याकडून उत्तम वर मागून घ्या. तेव्हा त्या म्हणाल्या, देवा, तुमच्या दर्शनाने मी धन्य झाले आहे. अशीच तुमची कृपादृष्टी आम्हा बालकावर राहो. तुमच्याकडे तुमच्या प्राप्तीशिवाय काय मागावे? म्हणूनच माझी अशी प्रार्थना आहे की तुम्ही माझ्यासह या नगराचाही उद्धार करा. तेव्हा तथास्तु असे आशीर्वचन बोलून ते देवाधिदेव अंतर्धान पावले. तेवढ्यात तिथे एक दिव्य विमान आले. त्यातील शिवगणांनी महानंदा, त्यांच्या माताजी, बंधू व तेथील सर्व नागरिकांना त्यात बसवले आणि सन्मानाने शिवलोकी नेले. शिवकृपेने त्या सर्वांना दिव्यरूप प्राप्त झाले. शिवलोकी अक्षय स्थान मिळाले. धन्य धन्य त्या महानंदा. त्यांनी आपल्या समेत सर्वांचा उद्धार केला. निस्वार्थी वर्तन हेच शिवभक्तीचे गमक आहे. ओम नमः शिवाय.